हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण Nifty, bank Nifty, mid cap, small index हे चार्ट बघणार आहोत. तसेच आपण आज breakout stock एकही घेतलेला नाहीये, कारण ब्रेकआउट स्टॉकमध्ये कोणताही फारसं वाटत नाही. तर त्याआधी आपण 4-5 दिवसाआधी आपण बघितलं होतं नारायण हृदयाला आणि आज 11% तो वाढलेला आहे. ही अपडेट मी देत आहे. तर चला मग वेळ न वाया घालवता आपण निफ्टीचा चार्ट बघूया. तर निफ्टीमध्ये बघा, निफ्टी बघायला गेलं तर इथे हेड अँड शोल्डर पॅटर्न तयार झालेला होता. त्यानंतर ब्रेकडाऊन आला, ब्रेकडाऊन आला, पुन्हा रिटेस्ट केलं, रिटेस्ट करून पुन्हा निफ्टी ही इथं सपोर्ट घेतला आहे ट्रेंड लाईनला, पुन्हा इथं रिटेस्ट केला आणि पुन्हा निफ्टी ही खाली आलेली आहे. तर टार्गेट बघा आपण बघितलेलं होतं 21,838 पर्यंत अजून आलेलं नाही आहे, येऊ शकतं. पण इथं जर कन्सोलिडेशन करून जर इथं पुन्हा जर इथं कन्सोलिडेशन केलं आणि निफ्टी जर खाली 20,200 पर्यंत निफ्टी येऊ शकते, किंवा त्याआधी किंवा आपण एक सपोर्ट पुन्हा बघणार आहोत इथपर्यंत 20,900 पर्यंत एक सपोर्ट आपण बघू शकतो. पण डायरेक्टली जर बघायला गेलं तर 20,200 हा एक पुन्हा एक सपोर्ट आहे. तर हा एक आपण आता बघितलेला आहे निफ्टीचे analysis आहे. निफ्टीमध्ये जर बघितलं तर इथं बघा हा हाय मारलेला होता निफ्टीने, नंतर इथं lower high, lower high, lower high, पुन्हा इथं लोअर हाय, नंतर इथं पुन्हा येऊ शकतं, लोअर हाय बनवू शकतो. इथं आपण म्हणू शकत नाही जोपर्यंत बघा हा लो काय क्रॉस करत नाही तोपर्यंत. तर इथं एक लोअर हाय बनवण्याची शक्यता आहे, पुन्हा निफ्टी इथे येऊ शकते आणि पुन्हा इथे 200 पर्यंत निफ्टी येण्यास तयार आहे असं आतापर्यंत आपल्याला दिसत आहे. जसा चार्ट बघू तसं आपण analysis बघत जाऊ. पण हे कोणत्याही प्रकारचे ऑप्शन ट्रेडिंगसाठी हे नाही आहे, हे फक्त आपण जस्ट आपण आपल्याला breakout stock चांगले मिळावे त्यासाठी आपण Nifty, bank Nifty, mid cap, small कॅपचे chart बघत असतो. तर पुढचा बँक निफ्टीचा चार्ट आहे. बँक निफ्टीमध्ये बघा इथं रेजिस्टन्स, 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 इथं सपोर्ट, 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 सपोर्ट. इथं आपण एक म्हणू शकतो की इथं एक डब्ल्यू पॅटर्न बनवू शकतो आणि हे वरती जाऊ शकतो. इथून हा एक हा झाला, हा नंतर हा नंतर याच्यानंतर आता जर ही जर ट्रेंड लाईन ब्रेक केली तर 44,138 पर्यंत बँक निफ्टी ही येऊ शकते. पुढचा चार्ट आहे मिड कॅप. मिड कॅपमध्ये बघा तर हा रेजिस्टन्स, रेजिस्टन्स आणि इथे सपोर्ट लाईन मारलेले आहे. इथे सुद्धा lower high, lower high, lower high, lower high. त्यानंतर इथं 45,371 इथं शकतो, पुन्हा इथपर्यंत जाऊ शकेल आणि पुन्हा इथं खाली येऊ शकते. तर आता आपण बघायचे आहे की इथं मिड कॅप निफ्टीमध्ये 45,371ला इथं हे इथं जी आपण लाईन मारलेली आहे ती जर ब्रेक झाली तर 700 पर्यंत, 40,700 पर्यंत मिड कॅप निफ्टी येऊ शकते. पुढचा आहे small cap index. Small cap इंडेक्समध्ये बघा सेम यामध्ये पण सुद्धा रेजिस्टन्सची लाईन आपण मारलेली ती रेजिस्टन्स, रेजिस्टन्स, इथे सपोर्टची लाईन आपण मारलेली आहे. सपोर्टच्या लाईन नंतर बघा इथं आपण इथं सुद्धा बघा, इथं लोअर हाय, लोअर हाय, हा पुन्हा lower high, lower high, lower high, हा पुन्हा इथं येऊन इथं एक लोअर हाय होऊ शकतो आणि पुन्हा ही ब्रेक करू शकते आणि त्याच्यानंतर 11,000 पर्यंत येऊ शकते. पण इथं ही स्ट्रॉंग सपोर्ट आहे 14,000ला, तर इथं 14,000ला जर आले तर जर कोणतं पॅटर्न बनलं तर पुन्हा वरती जाण्यास तयार आहे. तर अशा प्रकारे स्मॉल कॅप इंडेक्स हे analysis आहे. आज आपण Nifty, bank Nifty, mid cap, small cap असे आपण इंडेक्स पाहिले आहे. breakout stock आपण बघितलेला नाहीये, कारण कोणत्याही प्रकारचा breakout stock मला मिळालेला नाहीये. जोपर्यंत मिड कॅप, स्मॉल कॅप हे स्ट्रॉंग होत नाही, चार्ट स्ट्रॉंग होत नाही, तोपर्यंत आपण breakout stock बघणार. आणि जर एखादा Stock मिळत असेल तर आपण बघूया. तर मी मागच्या 5-6 दिवसाआधी नारायणा हृदयालय म्हटलं होतं. नारायणा हृदयालय आज 11% अप आहे. त्यामध्ये पॅटर्न बनलेलं होतं आणि चार्ट सुद्धा चांगला होता, तर त्याचं टार्गेट सुद्धा हे अचीव झालेलं आहे. तर अशा प्रकारचे व्हिडिओ बघायचे असतील चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Thank you.